Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पांढरीची काठी या संदर्भात सर्व काही माहिती पाहणार आहोत की आपल्याला यापासून फायदे काय होतात, लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय काय आहेत, संरक्षण उपाय, त्याचबरोबर ही काठी कोठे मिळते, ती कधी आणावी, तिची पूजा ही कशी करावी, घरामध्ये ती ठेवावी का, ठेवणं चांगलं असतं का, या संदर्भात सर्व काही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती जर न नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. पांढरीची काठी या संदर्भातील सर्व माहिती आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आपल्याला मोरेदादा यांच्याकडून आपल्याला वरचीवर आहे ते आपल्याला माहिती सांगितली जाते किंवा आपल्याला तिथं ती माहिती मिळते. तर बऱ्याच जणांना ही माहिती माहीत आहे किंवा काही जणांना माहिती नसेल. पांढरीची काठी हिचा उपयोग कशासाठी केला जातो, का केला जातो? पांढरीच्या काठीचा उपयोग हा लक्ष्मी प्राप्तीसाठी केला केला जातो. आपण आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी किंवा आपला जो बिझनेस धंदा आहे तो व्यवस्थित चांगल्या प्रकारे चालावा यासाठी आपण सतत काही ना काहीतरी उपाय करत असतो. वरचीवर आपलं सतत काही ना काहीतरी चालू असतो. तर यासाठी हा आपल्या इतरही उपायांबरोबर हाही अतिशय प्रभावश प्रभावशाली आणि पूर्वीन म्हणजे पूर्वीपासून हा चालत आलेला उपाय आहे. आत्ता अलीकडे दुर्मिळ प्रमाणामध्ये हा उपाय केला जातो, कारण बऱ्याच प्रमाणात हा उपाय माहीत नाही. आता जे श्री स्वामी समर्थ केंद्राच्या सानिध्यात असतील त्यांना ह्या उपायाबद्दल नक्कीच माहिती माहीत असेल किंवा हा उपाय त्यांनी केलाही असेल. पूर्वीच्या काळामध्ये ही वनस्पती अगदी घरातही लावली जात होती. घरात म्हणजे आपल्या घराच्या अंगणामध्ये ही जी वनस्पती आहे ही लावली जात होती, हिची पूजाही केली जात होते, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण व्हावी आणि जेवढी काही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे ही जावी म्हणून आणि आपल्या घराची अजून जास्तीत जास्त प्रगती व्हावी म्हणून या वनस्पतीची लागवड ही केली जात होती. पूर्वीच्या काळी जे मोठमोठे अशी लोकं होती, म्हणजे श्रीमंतीने अशी मोठमोठी लोकं होती, त्यांच्या सहसा करून घराचं जी प आपण परसबाग म्हणूया किंवा आपलं त्यांच्या जे झाडं असं अंगणामध्ये हे झाड सहसा करून असायचंच, एवढं हे शक्तिशाली असं झाड आहे. आपल्याला थोडक्यात ही निसर्गानेच दिलेली एक देणगी आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. ही वनस्पती आपल्याला म्हणजे ह्या वनस्पतीची काठी आहे, तिलाच आपण पांढरीची काठी म्हणतो. ती आपल्याला कुठे मिळेल तर आपल्याला ही काठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ज जे केंद्र आहे त्या म्हणजे कुठेही केंद्रे असतील त्यांची, बऱ्याच ठिकाणी केंद्र आहेत. तुम्हाला दिंडोरीला तर नक्कीच मिळून जाईल, पण इतर दोन दुसऱ्याही ठिकाणी जिथं केंद्र असतील तिथेही तुम्हाला नक्कीच उपलब्ध आहे, तुम्हाला ती मिळेल. जर पाहिजे असेल तर तुम्ही तिथून ती घेऊ शकता. ही आपण आपल्या घरात कधी आणावी तर गुरुपुष्य अमृत योग असेल त्यावेळेस आणि रवी पुष्य योग या योगावरती आपल्याला ही घरात आणायची आहे. घरामध्ये आणल्यानंतर हिची आपल्याला विधिवत अशी पूजा करायची आहे. पूजा करण्याची हिची वेळ आहे ती संध्याकाळी, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी उपायासाठीही ही चालते आणि इतरही उपाय आहेत तेही आपण बोलूया, पण ह्याची पूजा संध्याकाळच्या वेळेलाच ही केली जाते. म्हणजे लक्ष्मी घरात येण्याचा जो जो वेळ असते, जी संध्याकाळी वेळ असते त्या टायमिंगला हिची पूजा करायची असते. आपल्याला ही जी काडी आहे ती काठी आहे ती आपल्याला किती आणायची आहे, आपल्याला इतीच्या म्हणजे एक ईत एवढ्या साईजची आपल्याला घेऊन यायची आहे आणि तिचे आपल्याला तीन असे भाग करायचे आहेत आणल्यानंतर. आणि एक पिवळं वस्त्र आपण घ्यायचं आहे. पिवळं वस्त्रामध्ये हे जे तिन्ही तुकडं आहेत ते सेपरेट सेपरेट असं घ्यायचे आहेत, म्हणजे सेपरेट सेपरेट असं ते कापड घेऊन पिवळं, आणि त्याच्यावरती आपल्याला त्याची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे आपण पंचोपचारी पूजा करतो अशी देव देवघराच्या समोर बसून त्याची पूजा संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. आणि त्याची आपल्याला एक पुरचुंडी तयार करायची आहे, असं गाठ बांधून तीन अशा तयार होणार आहेत. त्यातील एक जी पुरचुंडी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे, तिची नित्यनियमाने पूजाही करायची आहे. आणि जी दुसरे जे दोन आहेत ते आपल्याला एक तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि एक आपल्यासोबत ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण जर ठेवलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे म्हणजे लक्ष्मी प्राप्ती आहे ते आपल्याला नक्कीच होईल. आपले जर पैशासंदर्भाचे जे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. तुमचे कुठेही पैसे अडकले असतील किंवा तुम्हाला काम जर मिळत नसेल, जरी तुमचा बिझनेस असेल किंवा नोकरी जरी करत असला, नोकरीमधील काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते तुमच्यासोबत नेऊ शकता. आणि जर व्यवसाय असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणीही ठेवू शकता. हे करून बघा, खूप प्रभावशाली आहे. आपल्याला गुरुमाऊलींनी हे सांगितलेला उपाय आहे.
अजून अजून दुसरा एक आपल्याला उपाय होतो किंवा फायदा होतो याचा की संरक्षण संरक्षण होतं. म्हणजे जे हिंस्र प प्राणी असतात, पशुपक्षी असतात, म्हणजे साप, विंचू किंवा असं जे जंगलातील जे प्राणी असतात यांपासून आपलं संरक्षण होतं. कारण ह्या काठीमध्ये एवढी शक्ती आणि एवढी ताकद आहे की त्या काठीच्या जवळ आसपासही हे जे पशुपक्षी आहेत ते फिरकत नाहीत. कारण ह्याचं एक उदाहरण देता येईल की पूर्वी जे ऋषीमुनी होते ते तपचर्यासाठी ज्यावेळेस बसत होते त्यावेळेस या काठीचे जे कुंपण आहे ते आपल्याभोवती असं करूनच ते आपल्या तपचर्यासाठी बसत होते, जेणेकरून त्यांना कोणत्याही जे हे हिंस्र प्रा प्राणी आहेत त्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं आणि त्यापासून त्यांना कोणा कोणताही त्रास होऊ नये म्हणून पूर्वीच्या काळी अशा प्रकारे जे ऋषीमुनी होते ते करत होते. त्यामुळे संरक्षणासाठी आपण ही जी काडी आहे त्याचा एक असा छोटासा तुकडा काढून घ्यायचा आहे गोलाकार आकारामध्ये किंवा किंवा आपल्याला केंद्रामध्ये तसाच प्रकारचा गोलाकार आहे तो ही तुकडा मिळतो, तोही आपण आणायचा आहे. तो तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ बघताना दिसेलच आणि जी पांढरीची काठी आहे तीही स्क्रीनवरती दिसेलच. तर ती आपल्याला आपल्या हाताच्या दंडामध्ये किंवा तुम्ही पायामध्येही बांधू शकता तुमच्या इच्छेनुसार. अशा प्रकारे स्त्री पुरुष कोणीही हे बांधू शकते आणि आपल्याला हिंस्र प्राणी पशुपक्षी आहेत, आपण बाहेर फिरायला जातो किंवा काही काहींचं म्हणजे कसं काही लोक शेतामध्ये काम करतात तर त्यांच्यासाठी पण ही आहे, तर हा उपयुक्त असा उपाय आहे, तोही तुम्ही करू शकता. पांढरीची काठी ही वनस्पती दुर्मिळ प्रमाणात आता होऊ लागलेली आहे. ही सहसा करून महाराष्ट्रातील कळसुबाई जे शिखर आहे तिथेही मिळते आणि आपल्याकडे जरा कमीच प्रमाणात मिळते. अमेरिका ह्या ठिकाणीही अशी मिळते ती वनस्पती. या वनस्पतीचा जो उपयोग आहे हा खूप मोठा आणि खूप चांगला असा ह्याचा उपयोग आहे. याचे वाईटही फायदे असतात, पण आपण वाईट फायद्यांसंदर्भात काही बोलणारही नाहोत आणि आपल्याला वाईट करायचंही नाही कोणाचं, कारण आपला आपण चांगल्यासाठी सर्व काही माहिती आपण सांगत आहोत आणि हे जे उपाय सांगितलेले आहेत हे सर्व काही चांगल्या ह्याच्यासाठीच आहेत. आपल्याला यापासून संरक्षण म्हणजे आपल्याला घरामध्ये नकारात्मकता शक्तीही येत नाही आणि जे आपल्याला जर न नजरदोष लागणे किंवा वाईट असं वृत्ती आपल्याबद्दल कोणी जर ठेवत असेल किंवा म्हणजे थोडक्यात नजरदोष असं आपल्याला काहीही लागत नाही आणि आपल्या या सगळ्यांपासून संरक्षण होतं. यासाठी आपण नक्कीच पांढरीची काठी आहे ही विधिवत आणून आपल्या घरामध्ये ती आपल्याला ठेवायची आहे आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी तसेच आपल्या संरक्षणासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.